रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले यांच्या वतीने नवीन पनवेल येथे महामानव डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य जयंती महोत्सव अत्यंत जल्लोषात साजरा करण्यात आला भीमजयंती कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले उपस्थित होते यावेळी नामदार आठवले यांनी आपल्या खास शैलीत शेरोशारी व अभ्यासपूर्ण भाषणाने उपस्थितांची मने जिंकली या कार्यक्रमात श्रीपाई रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी उपस्थित दाखवून कार्यक्रमाची शोभा वाढवली पनवेल महानगरपालिका जिल्हा क्षेत्र अध्यक्ष प्रभाकर कांबळे सुरेंद्र मिलिंद कांबळे यांनी अचूक वैभवपूर्ण नियोजन केले होते यावेळी आंबेडकरी व धम्म चळवळीला गती देणाऱ्या भीम पर्व या प्रबोधनपर संगीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते कार्यक्रमास भीम अनुयायी बहुजन बांधवांची मोठी उपस्थिती लाभली परमासा गायकवाड यांना मोही इतकी अत्यंत चांगली आहे कामाला लागायचं आहे मला कोणाला जायचं आहे म्हणून मी लोक आले नाही लोक येत नाही परंतु मला पुढे जायचं आहे आणि आता लागेल ऐकायचं आहे भीम पर्व भीम पर्व प्रबोध निर्माता विचार धावंत आहे त्याचा भीम पर्व आहे भीम तत्व चांगली तो आहे आणि आपल्या सगळ्यांना गाणी ऐकायची आहे त्या ठिकाणी आरती खालापूर सोशल मीडिया आरती रामशेष ठाकूर येणार आहे प्रशांत दादा ठाकूर विक्रांत दादा पाटील सुद्धा येणार <iantes> आहे संत उतर येणार आहे मला आपण सर्वजण या कार्यक्रमाला आलेले आहात आणि बाबासाहेबांची जयंती साजरी करताना आपल्याला प्रचंड अनुभव होतो बाबासाहेब आंबेडकर नसले तर आपलं जीवन कोरड कोरड आणि कोरच राहिलं असतं आपल्या जीवनाला तर शांत मिळाला नसता बाबासाहेबांच्या मुळे आपल्या जन्माला अर्थ प्राप्त झाला बाबासाहेबांच्या मुळं आपल्या जीवनाला ओढ मिळाला पोर डॉल सगळं घेऊन आपण राहिलं आणि त्यामुळं या ठिकाणी आपण सर्वजण आलेले आहात आणि आपण सर्वजण आमच्या बाया मोठ्या संख्येने आलेले आहेत त्यांना गाणी ऐकायची आहेत आमचे तरुण या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण सर्वजण जे आहात आपण या ठिकाणी उपस्थित आहात त्यामुळे मी आपल्या सर्वांचा वेळ घेत नाही आज या ठिकाणी आपण सर्व आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांना आम्ही आव्हान करतो आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या देण जिथे आर्मी शुभेच्छा ते देतो आणि मी तुमचा जयनिम देतो जे जय भीम जय भारत जय महाराष्ट्र नमो